राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि बँकिंग तज्ज्ञ विद्याधर अनास्कर सर आपल्यासोबत आहेत. सर, एक महत्त्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आणि तो ग्राहकांना मोठा दिलासा देणारा आहे, विशेष करून त्याची जेव्हा फसवणूक होते त्यावेळी. नेमकं काय प्रकरण आहे आणि काय निकाल दिला ते थोडं विशद करून सांगा तुम्ही.
नाही, कोणत्याही बँकेमध्ये ज्यावेळी एखाद्या ग्राहकाच्या खात्यातनं एक सायबर अटॅक होईल, त्यांच्या ATMमधून असेल किंवा कुठल्याही मार्गाने ज्यावेळी गुन्हेगार पैसे काढून घेतात, त्यावेळी ही ग्राहकांनी जर बँकेकडे तक्रार केली तर बँक त्यांना नेहमी म्हणायची की तुम्ही पोलिसांकडे तक्रार करा, कारण तुमचे पैसे गेलेले आहेत तुमचा, कारण का आर्थिक गुन्ह्यामध्ये ज्याचा मॉनिटरी लॉस होतो तोच तक्रार करू शकतो. त्यामुळे बँक अशा सांगून त्यांचं स्वतःचं अंग काढून घेत होते. आणि यामुळे एकदा का ग्राहकाने पोलिसांकडे तक्रार केली की मग तो गुन्ह्यातला पैसा आणि ज्यावेळी तो वसूल होईल त्यावेळी तो ग्राहकाला मिळणार. पण या केसमध्ये अत्यंत सुप्रीम कोर्टाने सांगितलं की लॉ ऑफ बेलमेंट म्हणजे ज्या विश्वासाने ग्राहकाने तुमच्याकडे पैसा ठेवायला दिला आहे त्या पैशाची संपूर्ण सुरक्षितता, संपूर्ण सांभाळायची जबाबदारी ही बँकेची आहे. आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काय या ग्राहकांवर उपकार नाही करत. त्यांनी अनेक सेक्शन दिले, बँकिंग रेग्युलेशन ॲक्टच्या 5 सेक्शन दिला आहे, Reserve Bank of India section 10 दिला आहे आणि ग्राहक हे अधिनियम दिला आहे. या सगळ्यांद्वारे तुमच्यावर ते कायदेशीर बंधन आहे. मग त्यांनी कोर्ट याने बँकेने सांगितलं, स्टेट बँकेने नाही तर त्या ग्राहकाचा निग्लिजन्स आहे की आम्हाला लवकर कळवलं नाही. तर म्हटलं त्या निग्लिजन्स वगैरे नाही, तुम्ही अशी एक रोबस्ट सिस्टीम तयार केली पाहिजे स्वतःची की कुणीही हे सायबर अटॅकवाला वगैरे कुणीही बाहेरनं थर्ड पार्टीने तुमची सिक्युरिटी सिस्टम तोडून त्या ग्राहकाच्या खात्यातनं पैसे नेले नाही पाहिजे, ही जबाबदारी बँकेची आहे. म्हणून त्यांनी सांगितलं ताबडतोब तुम्ही पैसे द्या त्या कस्टमरला. आता गंमत अशी होईल की पैसे दिले की आर्थिक नुकसान कोणाचं झालं? बँकेचं. त्यामुळे आर्थिक नुकसान त्यांचं झाल्यामुळं कंप्लेंट कोणाला करावी लागेल तर बँकेला करावी लागेल. आता ग्राहकाला पोलिसांकडे जायचं काही कारण नाही, पोलिसांच्या कच्यावर जे ते ग्राहक भरडले जायचे, आता बँकेला ते क्रिमिनल फाईल करावी लागेल की आर्थिक नुकसान त्यांचं होणार आहे, कारण का त्यांना कस्टमरला पैसे ताबडतोब द्यावे लागतील. अशा प्रकारचा फर्क्युलर रिझर्व्ह बँकेचं 2017मध्ये होतं, पण त्याचं एक पालन नीट होत नव्हतं. आता माझा सर्वोच्च न्यायालयाने इतका मोठा दणका दिला आहे बँकेंना की त्याने काय केलं, ग्राहक सेवा म्हणजे काय त्यांनी स्पष्ट केलं आहे की ग्राहक तुमच्याकडे विश्वास ठेवतात आणि ते विश्वासाला तडा लागू न देण्याचं काम हे बँकिंग सेक्टरचं आहे. त्यामुळं तुम्ही त्या ग्राहकाचं मी तरी परत ग्राहक कायद्याअंतर्गत ग्राहक हा त्यांचा ग्राहक आहे, म्हणजे परत ते कन्झ्युमर आणि रिलेशन ते त्यामध्ये येतं. त्यामुळे त्यांच्या ग्राहकाच्या पैशात संरक्षण बेलमेंट आहे, त्यांनी तुमच्या हातात पैसे दिले, लॉकरमध्ये जर काही दागिने असतील तर तिथं काही झालं तर त्याची जबाबदारी बँकेवर येत नाही, का तर ते हातात दागिने दिलेले नसतात, त्या लॉकरमध्ये काय आहे त्याची कल्पना बँकेला नसते, लॉकर भाड्याने दिले. इथं मात्र आम्ही पैसा तुमच्या खात्यामध्ये ठेवला आहे, बँकेच्या हातात दिला आहे, त्यामुळे त्याची सुरक्षितता ही बँकेने सांभाळली पाहिजे, इतकं ठाम सुप्रीम कोर्टाने सांगितलं. त्यामुळे सर्व ग्राहकांना आज माझ्याकडे अनेक तक्रारी, वयस्कर लोक आहेत, त्यांना फसवलं गेले, त्यांच्या खात्यातनं परस्पर पैसे ट्रान्सफर झालेत.
पण जिथं काही वेळेला जिथं ग्राहकाचा संपूर्ण निग्लिजन्स आहे, म्हणजे OTPच दिला तुम्ही,
हां, म्हणजे आपण बऱ्याचदा बघतोय की अलीकडच्या काळामध्ये सायबर क्राईम ज्याला म्हणतो, आर्थिक गुन्हे ज्यात घडतात मोठ्या प्रमाणावरती, ग्राहकाचं अज्ञान असतं किंवा मग त्याची कुठेतरी त्याला काय म्हणतात दिशाभूल केली जाते किंवा चुकीची माहिती दिली जाते आणि अशा पद्धतीनं जर पैसे काढून घेतले जात असतील तर त्याला संरक्षण आहे का?
त्याला माहीत नसतं, त्या नाही, त्यांनी सांगितलं त्यावेळी burden lies on the bank to prove it की यांचा निग्लिजन्स आहे, यांनी स्वतःहून OTP दिला आहे. नाहीतर असं होईल की उद्या ग्राहक आणि चोर यांच्यामध्ये पण संगनमत होईल.
बरं,
जर बँकेनं जर जबाबदारी द्यायला लागला तर त्या दोघांमधून संगनमधून बँकेला तुम्हाला भुर्दंड पडेल. पण अशा वेळी त्यांनी सांगितलं की याचा निग्लिजन्स आहे, म्हणजे OTP दिला मी आमचा, माझा OTP द्याय, माझा पासवर्डच शेअर केला कोणाला, तो करायला नाही पाहिजे.
बरोबर,
तर तिथं मात्र बँकेची जबाबदारी येत नाही.
बरोबर,
पण जिथं माझा कुठेही रोल नाही, माझ्या खात्यातनं पैसे जातात, अनेक वेळा जातात, ATMमधनं माझे पैसे जातात, ATMमधनं अनेक वेळेला तो गुन्हेगार असतो, तो पट्टी वापरून, हे वापरून, ते वापरून, बऱ्याच वेळेला तो वरचा नंबर चेक करतो, बाहेर उभा असतो.
हो, बरोबर, बरोबर.
फ्रॉडचे अनेक प्रकार आहेत. यावेळी मात्र बँकेला ते पैसे द्यावे लागतील आणि बँकेने मात्र अज्ञात व्यक्तीविरुद्ध हा गुन्हा बँकेला दाखल करावा लागेल, ग्राहकाला दाखल करावा नाही लागणार,
आणि महत्त्वाचं म्हणजे की त्याचे जर पैसे गेले असतील तर ते बँकेला परत द्यावे लागतील म्हणजे तातडीनं.
परत द्यावे लागेल 100%.
म्हणजे खूप मोठा दिलासा आहे. तर सरांनी सांगितलं की आपलं अज्ञान निश्चितपणे काही बाबतीमध्ये असू शकतं, तर अशा वेळी आपण सावध राहणं आवश्यक आहे आणि त्यामुळेच तुमचे पैसे सुरक्षित राहू शकतात. मात्र जर बँकेकडून अशी काही चूक झाली किंवा बँक आणि ग्राहक या दोघांच्याही परस्पर तिसरा व्यवहार झाला असेल आणि तिथे जर तुमचे पैसे कुणी लंपास केले असतील तर ते तुम्हाला निश्चितपणे परत मिळू शकतात.
यामध्ये अजून एक मी मुद्दा की यामध्ये तुमचं सायबर सिक्युरिटी ही जी काय आहे ती तुम्हाला संपूर्ण रोबस्ट ठेवायला पाहिजे.
हां,
म्हणून माझ्या बँकेने काय केलं आहे, Maharashtra राज्य सहकारी बँकेने वाशीला एक संपूर्ण सायबर सिक्युरिटी सेंटर भारतातलं पहिलं उभं केलं आहे आणि माझ्या सगळ्या नागरी सहकारी बँकांना, जिल्हा बँकांना मी मोफत ऑफर केली आहे की जवळजवळ 50 कोटी रुपये आम्ही खर्च केले.
बर बर
सगळ्या बँकांना एवढी मोठी रक्कम खर्च करता येत नाही, त्याकरता तुम्ही ते हे करा, तुमची सिस्टीम. त्यावेळी प्रत्येक कम्प्युटर हा माझ्या सिस्टीमला जोडला जातो, तुमच्यावर होणारे अटॅक तिथं दिसत असतात, आम्ही ते परतवतो, पोलिसांना आम्ही अलर्ट देतो.
बरोबर,
तर मग अशा प्रकारे ज्यावेळी कॉस्मॉसमध्ये 94 कोटी रुपये गेले ठेवीदारांचे, आज ते काय ठेवीदारांना मात्र ते कॉस्मॉस एक मोठी बँक होती, सक्षम होती म्हणून ती तग धरू शकली.
हो हो हो.
लहान बँकांच्या बाबतीत मात्र खूप अडचण होईल. त्यामुळे आता बँकांना स्वतःची सायबर सिक्युरिटी सिस्टीम हे रोबस्ट बनवल्याशिवाय पर्याय नाही. लहान बँकांना जर तुम्हाला स्वतःला शक्य नाही, त्यांनी कुठेतरी याचं सभासदत्व घेतलं पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी पावलं उचललीच पाहिजेत आता.
अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर स्वतःची सुरक्षितता जशी आपण जपत असतो तशी स्वतःच्या पैशाची, बँकेने बँकेच्या पैशाची आणि एकूणच व्यवहारातल्या पैशांची सुरक्षितता जपणं आवश्यक आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.